राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अधिकृत उमेदवार आदरणीय भरत भाऊसाहेब, तेकेज सन्माननीय व्यासपीठावे उपस्थित सरपंच, उपसरपंच, सदस्य, मोठा पदाधिकारी, करंजी गावामाने बाहा बोही आणि अडोसी पडोसी गावामाने येल्ले बाहा बोही, तरुण मित्र मंडळी, बोठाल जय आदिवासी, जय आदिवासी. वाही जोरसे आखा योक्ता कोने गेलास ते फुटे. जय आदिवासी. हा, मी पोडियोरी. एकंदरीत नवापूर तालुका विधानसभा निवडणूक लागली है, प्रचारा वारा सुरू जायला आहे. त्या दृष्टिकोनाके त्या प्रचार सभे एक अंश म्हणून या ठिकाणी आपे प्रचार सभा आयोजित कोला आहे. नवापूर तालुका आमदार कोहडो जोजे याविषयी भाऊसाहेब तुम्हाला सविस्तर आखीच. त्या आमदारा जो जबाबदारी होत्यो, त्या आमदारा ज्या कर्तव्य हेता, त्या भाऊसाहेब तुम्हाला त्या भाषणामाने आखीच. एकंदरीत भाऊसाहेब, ही नवापूर तालुका मायबाप जनता है आणि हुशार जनता है. कहा हुशार जनता है? खूप हुशार लोक है नवापूर तालुका. ई तुम्हाला आई 15 वरहा मागचो जर इतिहास तुम्हाला चाचपियो, तुम्हें लक्षात लागी तुम्हा कोला हुशार व्यक्ती हेता. 2009 या नवापूर तालुका आदरणीय शरद दादा नवापूर तालुका आमदार म्हणून सेवा कोराहाटी संधी देनी तुम्हाय आम्हाय. त्याच्यानंतर आमदार बदली देनो. 2014 आदरणीय सुरूपसिंग दादाल नवापूर तालुका सेवा कोराहाटी आमदार म्हणून नियुक्त कोया, तुम्हाय आम्हाय मतदान कोई. त्याच्यानंतर आमदार बदली देनो. 2019 साल आदरणीय शिरीष दादाल तुम्हाय आम्हाय मतदान कोईन आमदार म्हणून नवापूर तालुका सेवा सर्वांगीण विकास कोराहाटी निवडी देना. त्याच्यानंतर 2024 साल आमदार बदली दाहू, बदला पडी. कहा का ई सुज्ञ जनता है. एकंदरीत आमदारा काम ई रहे का नवापूर तालुका या आदिवासी समाजा सर्वांगीण विकास रांजोजे. शहरापासून तर खेड्यापर्यंत जी व्यक्ती है त्या लोगो विकासा गंगा जांजोजे. शासना वेगवेगळ्या योजना है त्यो जांजोजे. एकंदरीत त्या लोकाल त्यो शासना काय काय योजना है त्यो, इवन की त्यो योजना त्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचते हो का नाही, यावे नजर ठेवणं काम आमदार आहे. योग योजना पद नसताना आदिवासी समाजावाखरी किंवा आपे या नवापूर तालुका वाखरी राबवी लाडली बहीण योजना, ते आम्ही विरोधक हेता, प्रत्येक पद्धती के टीका टिप्पणी कोता ती योजनावे. पण बाहान बोही तुम्हाला योग वैधानिक गोठा खो हिने योगती योजना जर सुरू कोता रीते फामे बोई लेता, खाता पैसा पडता नाही पडता, बँके में ते लाडली बोही काय अडचणी होत्यो, काय कादो होते नाही. ते योजना तालुका अध्यक्ष आदरणीय भरत भाऊ साहेबाल बोनाड्यो. ई आय तुम्हाला वस्तुस्थिती आखो, तुम्हाला देखला है व्हिडिओ व्हायरल जायला आता त्या टाइमाल न्यूज आत्यो. भाऊसाहेब ते योजना अध्यक्ष बन्यो.
त्याच्यानंतर ते ऑनलाईन फार्मे बो ते योजना तालुका ठिकाणी भाऊसाहेब आणि आदरणीय बकाराम दादा सदस्य आता, प्रवीण सोनार म्हणून एक सदस्य आता, बेन सदस्य, yok अध्यक्ष, yok प्रशासकीय टीम. ये टीमे ती योजना जे फार्मे आता त्याला मंजुरी देनी. त्याच्यानंतर बँकेमे बरेचसे अडचणी निर्माण जायो. आम्ही साहेब आता ती काम नाही आता का प्रत्येक बँकेम जाईने काही जाया बो ही पैसा कहा नाही पडत, KYC कोई ही नाही कोई ही, नेमकी अडचणी काय है. योगता माहाल योगती जबाबदारी होपे जो समाज ती जबाबदारी शेवटपर्यंत पार पाडण्याची धमक रोहे माहम ती भाऊसाहेबाम है. नवापुरा ही ने खानबारा लोक प्रत्येक बँकेल विजिट दिली है भाऊसाहेब जा जा बो हे गरजो देखाली होय. दिल्ली का नाही विजिट? भाऊसाहेब गोयला बँकेम बातमी होय त्यो एले जा माही स्वतः देखला है. निस्ता त्या खातावर पैसा टाकीन शांत नाही बोटला आहे ती माहू. त्या पैसा मिया का नाही मिया, नेमके बँकेम अडचणी काय ते त्यो ते बो हे जाईले द्यो. या लागतं yok नेता योगती जबाबदारी होपे ती पुरी पाडान जोजे. कुये दरुही प्रमाणपत्र देखाड्या ती देना बाकी वस्तू गायब है. ओडो प्रकार नाही और जे तुम्ही आमे आरे ओ तो येल्लो है. म्हणून तुम्हाला नवापूर तालुका आमदार रिपीट नाही कोयो मागील 15 वरहा के यंदा भी रिपीट नाही कोणा है. आणि या स्टेजावर एक ग्वाही दाऊ तुम्हाला का तुम्ही जो अपेक्षा आकांक्षा एरी या समाजा या तालुका जो जो अडचणी एरी तुम्हा भाऊसाहेब आमदार बनाडा. त्याच्यानंतर या समाजा जर तालुका जो अडचणी है विकासा संदर्भामे त्यो अडचणी भाऊसाहेब 5 वराम तुम्हाला सॉल्व कोई देखाडी. म्हणून भाऊसाहेब yok संधी देना है. 2009 आदरणीय शरद दादा देनी, 19 शिरीष दादा देनी, 2024 भाऊसाहेब आमदार बनाडी आपण तालुका सर्वांगीण विकास कोणा आहे. टाइम कमी है पण योग मुद्दो आखना खूप अनिवार्य समजू. नवापूर तालुका माने तुम्ही अडचणी तुम्ही समस्या लीन विधानसभे में एक बुलंद आवाज जान जोजे. तुम्ही अडी अडचणी ता मांडणारो माहू जोजे. ती आवाज जर आज या तारखे में नवापूर तालुका में योगता है ती आदरणीय भरत भाऊसाहेब है. म्हणून भाऊसाहेब आपण निवडी देणं आवश्यक है. नरहरी झिरवाळ साहेब बेन मजली बिल्डिंग वर पेसा भरती संदर्भा में कूदी गया. त्या संदर्भा में भाऊसाहेब कलेक्टर ऑफिसा हुंबूर आंदोलन कोया. त्याच्यानंतर नवापुराल रास्ता रोको कोयो. काही लोक ये गोठे भी टिंगल कोदा स्टंटबाजी आती. अरे हद है योक्ती गोठे कोडा स्टंटबाजी कोहा महाल शौकी एनो रास्ता रोकी गोइन सुद्धा गुन्हा दाखल कोयलेना साहेबा गुन्हा दाखल है. आदिवासी समाजा पेसा भरती वाकरी गुन्हा दाखल है साहेबावे कोई कोई आखा उमेदवार है काय का दो उभो नाही रोय. ता नरहरी झिरवाळ साहेब खांदाल खांदो लावीन तुम्ही आरक्षण वाखरी एरी तुम्ही पेसा भरती वाखरी एरी आदिवासी समाजा समस्या वाखरी ता लढो देणारो योगतो आवाज एरी तो आज फक्त आणि फक्त भाऊसाहेब है. म्हणून नवापूर तालुका आमदार भाऊसाहेब बनवणं आवश्यक आहे.
मा बाहा बोय हेल पाशी योगदा विनंती कू, 20 तारखेल मतदान है, 1 नंबर आवे बटन है, काय वोदी टेंशन नहीं लेना। जाईना 1 नंबर बटन दाबना न येता रोना। 1 नंबर बटन है घोड्या हुंबूर, त्याल दाबीन भाऊसाहेब प्रचंड बहुमता के आपाल विजयी कोना है। जाता जाता बेन गोठे आखूं तुम्हाला, ये विरोधी लाख कोशिश कर ले इस बार भाऊ साहब को बदनाम करने की, ये विरोधी लाख कोशिश कर ले इस बार भाऊ साहब को बदनाम करके गिराने की, हम कार्यकर्ता रात दिन एक कर देंगे भाऊ साहब आपको इस बार जिताने के लिए। धन्यवाद।
धन्यवाद बाळू. आखो आम्ही पार्टीवाळा होई जाय तो सुरूच रही का काय? पण हारा महारावऱ्या अजून बेन तीन जा बोलणार आहे, पण टाइम गई हो. जहान आपा जालम सिंग आहे बी आम्ही रोज जाऊ आजे आम्ही राम ते. तर यानंतर जहान आपा बोलणार आहे त्या मान्य भाऊसाहेब आपण मार्गदर्शन करू एक विनंती करू.